नागरिकांच्या समस्या आणि अडीअडचणी सोडवण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि पक्षाचे कार्यकर्ते नेहमीच पुढे असतात. पुढे राहण्याची ही परंपरा सदस्य नोंदणी अभियानाच्या माध्यमातून कार्यकर्त्यांनी प्राधान्यानं राबवून पक्षाची ताकद वाढवावी. आपल्या पक्षाचे जास्तीत जास्त सदस्य हीच पक्षाची खरी सशक्तता आहे. त्यासाठी सर्व कार्यकर्त्यांनी पक्षाच्या सदस्य नोंदणी अभियानात मतदारसंघातील जास्तीत जास्त नोंदणी करून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ताकद वाढवावी, असं आवाहन कोपरगावचे आमदार आशुतोष काळे यांनी केलं आहे. विधानसभा निवडणुकीत नेत्रदीपक कामगिरी करणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अजित पवार गटाच्या वतीनं कोपरगाव मतदारसंघात पक्षाची ताकद वाढवून पक्षाचे नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे हात बळकट करण्यासाठी आमदार काळे यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सदस्य नोंदणी महाअभियानाचा शुभारंभ आमदार काळे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी ते बोलत होते.
पण आता ज्यावेळेस परिस्थिती बदलते त्याच्यानुसार आपण त्या ठिकाणी त्या परिस्थितीचा फायदा घेतला पाहिजे, थोडीशी स्ट्रॅटेजी बदलली पाहिजे. त्यामुळे आपण त्या पद्धतीने सर्वांनी थोडासा बदल करून घेतला. आम्ही सर्वच जे प्रमुख पदाधिकारी असतील सर्वांबरोबर चर्चा करून आपण कुठेही कमी पडता कामा नये. आपल्या मागे इतिहास होता. कर्मवीर शंकररावजी काळेसाहेब 1996 ला लोकसभेची निवडणूक झाली. ठीक आहे, आता लोकांचा त्यावेळेसचा विषय वेगळा होता की लोकसभेची निवडणूक ही विधानसभेची. आपल्याला निवडणूक निवडणुकीच्या पद्धतीने झाली पाहिजे आणि म्हणून त्या पद्धतीने आपण सर्व गोष्टी करायच्या. प्रत्येकाने प्रत्येक मतदारापर्यंत जायचं आणि आपलं काम त्यांना सांगायचं. आपण विषय आपल्या प्रत्येकापर्यंत पोहोचवण्याचं काम केलं आणि प्रमुख पदाधिकारी सगळीकडे फिरत होते. माझ्यासह चैताली असेल, आपले सर्व आपले अशोकदादा असतील, हे पण आणि सर्वच सर्व आपल्या पद्धतीने त्यांच्या त्यांच्या संपर्कात असतील लोकांशी प्रत्येकाला सांगत होते आणि प्रत्येकाने त्या ठिकाणी झटून काम केल्यामुळे एवढं मोठं मोठं मताधिक्य मला आपल्याला मिळू शकलंय असं मला वाटतं. तर आपण काय त्याच्यावर फार मिळालं नसतं. प्रत्येकाने मेहनत घेतली म्हणून हे सहज त्या ठिकाणी शक्य झालं.
याप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष कपिल पवार, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, माजी जिल्हा परिषद पंचायत समिती सदस्य, माजी नगरसेवक, कर्मवीर काळे कारखान्याचे सर्व संलग्न संस्थांचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. येस 9 मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.